असं म्हणतात की मांजर सात वेळा त्यांच्या पिल्लांची जागा बदलतं, पण मी इथं दहा वेळा माझं कपाट बदललं असेल, या जागेवरून त्या जागेवर, आणि त्याच्यामुळे माझ्या कपाटाची अक्षरशः वाट लागली. खालून सगळं कपाट खराब झाले. म्हणून मी परत एकदा मोजमाप करून कपाटाची जागा बदलायचा निर्णय घेतलेला आहे. कपाटात जेवढी घाण तेवढी डोक्यात घाण, त्याच्यामुळं कपाटातली घाण जर कमी केली तर डोक्यातली घाण कमी होणार आहे. खूप दिवस झालं माझं चाललेलं की आज कपाट नीट लावायचं, उद्या नीट लावायचं, पण वेळच भेटत नव्हता. म्हणून आज मला वेळ भेटला म्हणून मी कपाट लावायला घेतलं. मला ना घरात सगळं व्यवस्थित लागतं, जिथलं तिथं, कुठं कचरा नको पडायला, कुठं काय नको, सगळं व्यवस्थित पाहिजे. घरात पण माझं ह्याच गोष्टीवरून सारखं सारखं तडकं उडायचं. पावसाचे दिवस आहेत म्हणलं थोड्या कपड्यांना पण बाहेर काढावं कपाटातनं, त्यांना पण थोडा पावसाचा आनंद घ्यायला यावा म्हणून म्हणलं अविनाश यायच्या आधी पटकन सगळं जिथलं तिथं ठेवून घ्यावं. पण कुठलं, तोपर्यंत तो आलाच आणि वाकून बघितलं तर बघतोय तर काय एवढी कपडे. आता म्हणला तुला इथनं पुढे कपडेच घेणार नाही. खरं सांगू का, आता मला पण वाटते माझे जरा जास्तच कपडे झालेत, मला अजून एक कपाट घ्यायची खरंच गरज आहे. एक वेळ मला जेवण टायमिंगवर नाही भेटलं ना तरी चालेल, पण मला कपडे पाहिजेत. अजून वरडा बसायच्या आतमध्ये पटपटपट सगळं आवरून घेतलं आणि इथं थोडी माझी स्पेस बनवली. खुर्चीवर जास्त वेळ बसून काम करायला त्रास होतो, म्हणलं थोडं खाली पण बसून काम करता येईल असं काहीतरी करूया, म्हणून इथलं कपाट मी दुसरीकडे ॲडजस्ट केलं. चला तर मग व्हिडिओ कसा झालाय सांगा कमेंट करून. भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.